ही पाईपलाईन मोठी म्हणजे गॅस लिकेज होती. काही लोकांनी बघून त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत कोणीच आलेले नाही. काही सेफ्टीचे माणसं आली ती काय विनाकारण काय केलंही नाही त्याने आणि कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही इकडे.
या याबाबत आपण नेमकी भूमिका काय घेणार आहे?
आता भूमिका म्हणजे आम्ही ही पाईपलाईन आमच्या इकडून गावातून नको तशी भूमिका घेणार आहे आणि याच्यावर आम्ही आता उद्या उद्या त तहसीलदार पोलीस यांना यांच्या यांची कंप्लेंट करणार आहोत. आणि हे बंद झालेलं तर लोकांना खूप फायदा आहे याचा. एकतर या तालुक्यात कोणालाही गॅस लाईन सप्लाय होत नाही, ती बाहेर जाते, त्याचा काहीच फायदा नाही. आणि ही दोन तीन गावाला मोठी नुकसान झाली असती आज ही पूर्ण लिकेज झाली असती तर.
आपल्यासोबत
गाड्या भरून तिथून सप्लाय होतात, त्या गाड्या आज कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. त्या गाड्यापासून उद्या सकाळी रोडवर जाताना भरपूर त्यांची रोजदारी असतात आणि तिथे ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे हा तिथं जाऊन आम्ही त्यांना सांगून त्यांची पोलीस स्टेशन तहसीलदाराला कंप्लेंट देऊन त्यांना एक आम्ही पत्र देणार आहेत की याच्यापुढे असं काही घटना घडली तर स्वतः ते जबाबदार राहतील.
साधारण तीन साडेतीन तास झाले आणि गॅस पाईपलाईनच्या एका या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी आले नाही, या याबद्दल आपण काय सांगाल?
त्याच्याबद्दल खरोखर ती गोष्ट आहे, कारण त्यांचं गॅस पाईपलाईनवर दुर्लक्ष आहे आणि असं जर दुर्लक्ष झालं तर आम्ही या गावासून माटणे आई आणि आंबटगाव ह्या भागासून गेलेली गॅस लाईन या आम्ही प पत्रव्यवहार करून तहसीलदाराला देऊन निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊनसुद्धा या आम्ही एखादी अशी ज जीवितास कोणाच्याही हानी होऊ शकते ह्या कारणाने ते आम्ही बंद बंद करण्याचा विचार कर.
इथून बंद म्हणजे बंदच होणार. आमच्या आईमधून आम्ही पहिले बंद करणार. त्यांना त्यांचे जर वरिष्ठ कोण आहे तर त्यांनी आता एक एका तासाच्या आधी इकडे येऊन आम्हाला आम्हाला भेटायला पाहिजे. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना बोलवतोय तेव्हा तेव्हा आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. आमची नळाची पाईपलाईन आम्ही जेव्हा ह्या लाय रस्त्याच्या बाजूने घालत होतो तेव्हा त्यांचे माणूस आपोआप आमच्याकडे येतात की नाही तुम्ही लवकर जरा कंप्लीट करा, कारण इकडे खोदून ठेवलं आहे तर आम्हाला तिकडे तर त्रास होतोय. आणि ही गॅस लिकेज झाली तेव्हा त्यांना समज समजत नाही का? आम्ही जेव्हा आमचं काम करतो तेव्हा त्यांना समजतं की आम्ही इकडे खोदायला सुरुवात केली, पण ही गॅस पाईपलाईन जेव्हा आठ दिवस झाले आता बारीक बारीक होती ती आता मोठी मोठी झाली. आणि आज जर त्यांनी इकडे दुर्लक्ष दिलं तर आम्हा तिन्ही गावांना मोठा धोका होता, ब्लास्ट होण्याची शक्यता आहे इकडे. म्हणून आम आमचा एकही विचार आहे आणि माटण्याचे सरपंच माझ्यासोबत आहे, आम्ही सर्वांनी मिळून ही गॅस पाईपलाईन बंद करण्याचे ठरवलेले आहेत आणि ते आम्ही या दोन दिवसात तसा पत्रव्यवहार करून तसा ठराव ग्रा ग्रामसभेचा ठराव घेऊन ते बंद करण्यासाठी आम्ही तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांना पत्राचा व्यवहार करणार आहोत.